नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते पनीर मिक्स भाजी. तर इथं मी पनीर चिरून घेतलेलं आहे. तर इथं कढईमध्ये मी तेल ओतलंय. सुरुवातीला आधी पनीर तळून घेते. मीठ टाकलं थोडंसं, म्हणजे पनीर खाली चिकटणार नाही. आता त्याच कढईमध्ये मी पनीर तळून घेतलंय. आता जिरे टाकून घेते आणि हा एक कांदा. आता कांदा चांगला लालसर भाजून घेते. आता इथं कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेते आणि हे पण परतून घेते. आता हा टोमॅटो त्याची पेस्ट आता हे पण परतून घेते. आता हे परतून घेतलेलं आहे टोमॅटो पण. आता इथं मी एक चमचा बेसन घेतलेला आहे, हा छोटा चमचा आहे. आता हे बेसन पण ह्याच्यात परतून घेते. आता बेसन पण परतून घेतलं. त्याच्यात लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने जिऱ्याची पावडर, थोडीशी हळद. हा घरचा मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता याच्यात थोडंसं पाणी ओतून घेते म्हणजे मसाला शिजण्यासाठी. झाकण ठेवून मी 5 मिनिटं मसाला सगळा शिजवून घेतला. आता इथं मी भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत उकडून, ते टाकून घेते. फ्लॉवर, वाटाणा आणि गाजर. ते सगळं मिक्स करून घेते. हे बघा भाजी कशी घट्ट आली. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. 2 मिनिटं आता मी शिजवून देते भाजी.
आता मी याच्यावरती झाकण ठेवून बारीक गॅस करून घेतलेला आहे. आता याच्यात कसुरी मेथी टाकून घेते, गरम करून हाताने चुरून घेतली. आता मिक्स करून घेते. आणि आता हे तळून घेतलेलं पनीर याच्यात टाकून घेते. सगळं मिक्स करून घेते. भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही, पण एक 5 मिनटं बारीक गॅसवरती म्हणजे सगळ्या भाज्या आणि पनीर भाजीला चांगली चव येईल, मिक्स होईल. हे बघा, बारीक गॅसवरती मस्त बाकी भाजी शिजली, कट कसा छानपैकी आलाय. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करून घेते. तुम्हाला जर ही भाजी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि एकदा अशा माझ्या प्रकारासारखी भाजी करून बघा.